पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
शिवसेना आमदारांच्या अपात्रतेबाबतचा निर्णय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नुकताच दिला आहे. भरत गोगावले हेच शिवसेना पक्षाचे प्रतोद असल्याचे त्यांनी आपल्या निकालात स्पष्टपणे नमूद केले. त्यानंतर शिवसेनेचे खरे प्रतोद कोण या वादावर पडदा पडला. पण शिवसेनेने आपला प्रतोद बदलला का असा प्रश्न विचारला जात आहे. त्याचे कारण म्हणजे कुर्ला फेस्टिवल. सध्या कुर्ला फेस्टिवल सुरू आहे. या फेस्टिवलमध्ये लावण्यात आलेले बॅनर आणि समाज माध्यमांवर शेअर झालेल्या व्हिडिओमुळे शिवसेनेने आपले प्रतोद भरत गोगावले बदलले की काय अशी शंका निर्माण होत आहे. यात नृत्यांगना गौतमी पाटील हिने भर घातली आहे. कुर्ला फेस्टिवलमध्ये गौतमीच्या नृत्याचा कार्यक्रम आहे. याबाबतचा व्हिडिओ तिने समाजमाध्यमांवर शेअर करून त्यात तिने आमदार मंगेश कुडाळकर यांचा उल्लेख शिवसेनेचे प्रतोद असा केलाय. गौतमी या व्हिडिओची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. कुर्ला फेस्टिवलमधील आपल्या कार्यक्रमाची माहिती देताना गौतमीने तिच्या व्हिडिओमध्ये शिवसेना प्रतोद विभाग प्रमुख कार्यसम्राट आमदार मंगेश कुडाळकर असा उल्लेख केल्याने भरत गोगावले यांच्याकडून प्रतोद पद काढून घेतले का असा प्रश्न काही जणांना पडलाय. नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येत्या अठ्ठावीस जानेवारी रोजी Nehru Nagar S T depot Shivsrushti Kurla पूर्व येथे सायंकाळी सात वाजता कुर्ला फेस्टिवलमध्ये तुम्हाला भेटायला मला आमंत्रित केले शिवसेना प्रतोद विभाग प्रमुख कार्यसम्राट आमदार मंगेश कुडाळकर यांनी. तर मी येते, तुम्ही नक्की या.